नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याच्या पोलिसांनी किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ईमेलद्वारे पहिली EFIR नोंदवलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर या युनियन टेरिटरीच्या या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी या ठिकाणी भारतातील पहिलं ईमेलद्वारे या ठिकाणी EFIR या ठिकाणी नोंदवून घेण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे हा या ठिकाणी प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार जगातील सर्वात गरीब देश कोणता आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दक्षिण सुदान असं त्या देशाचं नाव आहे. तो देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार जगातील सर्वात गरीब देश या ठिकाणी ठरलेला आहे. दक्षिण सुदान, ज्या देशाची राजधानी आहे जुबा आणि अध्यक्ष आहेत वर्तमानमधील साल्वा कीर मायार्डित असं त्या या ठिकाणी अध्यक्षांचं नाव आहे. ठीक आहे, एक पॉइंट लिहून घ्या या देशाबद्दल. त्या देशाच्या अंतर्गत चालू असलेल्या संघर्ष, राजकीय अस्थिरता, मर्यादित पायाभूत सुविधा आणि अस्थिर तेलाच्या महसुलावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून राहणे यामुळे दक्षिण सुदानला मोठ्या आर्थिक आव्हानांना सामोरे जावे लागत आहे, ज्यामुळे या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दारिद्र्य या ठिकाणी पसरलेले आहे. त्याच्यामुळे या अहवालानुसार जगातील सर्वात गरीब देश या ठिकाणी ठरलेला आहे दक्षिण सुदान. या ठिकाणी टॉप 1ला आहे साऊथ सुदान म्हणजेच दक्षिण सुदान. कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो म्हणजेच कोणत्या खंडामध्ये हा देश येतो तर आफ्रिका. 2 नंबरला या ठिकाणी पुअरेस्ट कंट्रीमध्ये म्हटलं तर बुरुंडी या ठिकाणी आहे, ते आफ्रिकामध्ये आहे. आणि 3 नंबरचा देश आहे या ठिकाणी सेंट्रल आफ्रिकन रिपब्लिक, हे देखील आफ्रिका खंडामध्ये आहे. विशेष म्हणजे पहिले 3 देश या ठिकाणी आफ्रिका खंडामध्ये आहेत, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. तिसरी SABA महिला चॅम्पियनशिप 2025चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने या ठिकाणी मालदीवचा पराभव करून तिसरी साबा महिला चॅम्पियनशिप 2025चं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. विजेता या ठिकाणी ठरलेला आहे भारत आणि उपविजेता ठरला आहे मालदीव.
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 2024-25 रणजी करंडक स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी विदर्भाने, म्हणजेच विदर्भाच्या टीमने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो केरळच्या टीमचा पराभव करत या ठिकाणी 2024-25 जी काही आवृत्ती आहे रणजी करंडक स्पर्धेची त्याचं विजेतेपद जिंकलेलं आहे. कधी कधी काय होतं माहितीये, एक्झाममध्ये काय विचारलं जातं, हे जे काही रणजी करंडक स्पर्धा आहे हा जो काही कप आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी संबंधित आहेत. क्रिकेटच्या संदर्भात किंवा क्रिकेटच्या संबंधित असलेले अन्य काही या ठिकाणी स्पोर्ट्स आहेत ते कोणकोणते आहेत तर लक्षात घ्या, म्हणजे माफ करा स्पोर्ट नाही, अन्य काही वेगवेगळे कप्स आहेत, बरोबर, करंडक आहेत, ते कोणकोणते आहेत? तर रणजी करंडक आपण आताच पाहिलं, Duleep trophy, Vijay Hazare trophy, Deodhar करंडक, इराणी कप, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी या सर्व ट्रॉफीज या ठिकाणी क्रिकेट या खेळाशी संबंधित आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. लागोपाठ दोन प्रश्न आहेत क्रीडा संदर्भात, तर लगेच नवनवीन लेटेस्ट झालेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये विजेतेपद कोणत्या देशाने किंवा कोणत्या संघाने जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. पहा या ठिकाणी तुम्ही किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, टाइमपास करू नका, वही आणि पेन घेऊन बसा. जेवढेही झोपून बघत असतील उठून वही आणि पेन घेऊन बसा. लिहून घ्या. पहिला खो खो विश्वचषक 2025 पुरुषांचा जिंकला आहे भारताने. याच ठिकाणी पहिला खो खो विश्वचषक 2025 महिलांचा देखील जिंकलेला आहे भारताने. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 जिंकली आहे कर्नाटकने. अंडर 19 महिला विश्वचषक 2025चं विजेतेपद भारताने जिंकलं आहे. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025चं विजेतेपद पंकज अडवाणी यांनी जिंकलं. Indian super league winners shield 2025 Mohun Bagan super giant यांनी जिंकलं. 71वी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवा म्हणजेच सर्व्हिसेस या टीमने जिंकलं. साबा महिला चॅम्पियनशिप 2025 भारताने जिंकलं आणि 2024-25 रणजी करंडक स्पर्धेचं विजेतेपद विदर्भाने जिंकलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये कितव्या ऑस्कर चित्रपट पुरस्कारांचे वितरण करण्यात आलेले आहे? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए 97 क्रमांकाच्या या ठिकाणी जे काही ऑस्कर चित्रपट पुरस्कार वितरण सोहळा झाला या ठिकाणी 97 क्रमांकाचं या ठिकाणी एडिशन होती किंवा संस्करण होतं, एवढ्या क्रमांकाच्या ऑस्कर चित्रपट पुरस्काराचे वितरण करण्यात आलं. मग हे जे काही 97 क्रमांकाचे चित्रपट सोहळ्याचं वितरण करण्यात आलं याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या त्याच्यावरतीच परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. जसं की सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार अनोरा या चित्रपटाला मिळाला. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिकी मॅडिसन यांना मिळाला अनोरा या चित्रपटातील त्यांच्या अभिनयाबद्दल.
सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा या ठिकाणी पुरस्कार मिळाला सीन बेकर, जे की अनुराचे या ठिकाणी दिग्दर्शक आहेत. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला ॲड्रियन बॉड्रीने यांना, हे देखील या ठिकाणी the Brutalist या चित्रपटातील अभिनयासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. आणि सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफीचा पुरस्कार the Brutalist या चित्रपटाला मिळालेला आहे. या गोष्टी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या आहेत, खास करून सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट हे 3 प्रश्न वारंवार विचारले जातात. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राज्यामध्ये किती नवीन आध्यात्मिक कॉरिडॉरची घोषणा केलेली आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तब्बल या ठिकाणी 5 आध्यात्मिक कॉरिडॉर म्हणजेच स्पिरिच्युअल कॉरिडॉर म्हटलं तरी काय हरकत नाही, याची घोषणा केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 26 फेब्रुवारी 2025 रोजी प्रयागराज येथे महाकुंभाच्या समारोपानंतर राज्यामध्ये 5 नवीन आध्यात्मिक कॉरिडॉर विकसित करण्याची घोषणा केली आहे. दुसरा पॉईंट, महाकुंभ दरम्यान प्रमुख धार्मिक स्थळांशी संपर्क सुधारण्यासाठी राज्यात नवीन आध्यात्मिक कॉरिडॉर विकसित करण्यात आलेले आहेत. आणि तिसरा पॉईंट, या 5 नवीन कॉरिडॉरच्या विकासामुळे राज्यातील आध्यात्मिक पर्यटन आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यासाठी मदत देखील होणार आहे. तर या ठिकाणी 5 नवनवीन आध्यात्मिक कॉरिडॉरची घोषणा करण्यात आली आहे. कुठे? उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दरवर्षी राष्ट्रीय सुरक्षा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी 4 मार्चला या ठिकाणी दरवर्षी राष्ट्रीय सुरक्षा दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. 2 पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा उद्देश सुरक्षा उपायांचे महत्त्व आणि अपघात प्रतिबंध याबद्दल जागरूकता पसरवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. तसेच या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेच्या स्थापनेच्या सन्मानार्थ स्मरणार्थ दरवर्षी 4 मार्च रोजी आपण राष्ट्रीय सुरक्षा दिवस म्हणून साजरा करत असतो. ठीक आहे, तर 6व्या नंबरचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 4 मार्चला आपण राष्ट्रीय सुरक्षा दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस, 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. एक्झरसाइज डेझर्ट हंट 2025 हे जे काही एक्झरसाइज झाली ती कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्टिक्युलरली राजस्थानमध्ये कोठे म्हटलं तर जोधपूर एअरफोर्स स्टेशनवरती डेझर्ट हंट 2025चा सराव करण्यात आलेला आहे. दुसरा पॉईंट, हा भारतीय हवाई दलाने आयोजित केलेला त्रिसेवा विशेष दलाचा एकात्मिक सराव आहे, ज्याचा मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. या उच्च तीव्रतेच्या ड्रिलचे उद्दिष्ट उभरत्या सुरक्षा आव्हानांना जलद आणि प्रभावी प्रतिसाद सुनिश्चित करण्यासाठी तीन विशेष दलांच्या तुकड्यांमधील परस्पर कार्यक्षमता, समन्वय आणि या ठिकाणी या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये अजून या ठिकाणी प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी हा सराव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. प्रश्न आहे महत्त्वाच्या आयोजित करण्यात आलेल्या एक्झरसाइजबद्दल, या ठिकाणी मिलिटरी एक्झरसाइजबद्दल म्हटलेलं आहे. तर लगेच भारतासोबत अन्य देशांचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे एक्झरसाइज होत असतात, एक्झरसाइजची नावं तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचे आहेत. काही एक्झरसाइज दरवर्षी होत असतात, काही एक्झरसाइज अल्टरनेटली होत असतात, फक्त तुम्हाला नावं लक्षात ठेवायची आहेत. एक्झरसाइजची नावं सेम असतात, फक्त त्याचं एडिशन पहिलं, एडिशन दुसरं, एडिशन चौथं एवढंच असतं. क्लिअर? शक्ती सराव आहे भारत आणि फ्रान्स दरम्यान, ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश कोप इंडिया आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती आहे इंडोनेशियासोबत, स्लिनेक्स आहे श्रीलंकासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, इंद्र आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे UK सोबत आणि उदार शक्ती आहे मलेशियासोबत. क्लिअर? पुढचा प्रश्न, टॉप 10 कॅन्सरग्रस्त देशांपैकी कोणत्या देशामध्ये कर्करोगाने मृत्यूचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आंतरराष्ट्रीय रेडिओ बायोलॉजी परिषद सुरू झालेली आहे? पहा, इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी समिट म्हटलं तरी काय हरकत नाही. तर पर्याय क्रमांक डी, डी फॉर नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. सरकारचे प्रधान वैज्ञानिक सल्लागार ज्यांचं नाव आहे अजय कुमार सूद आणि DRDOचे वर्तमानमधील अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. 2025ची थीम आहे इंटरनॅशनल रेडिओ बायोलॉजी समिटची biological effects of space radiation, अशा प्रकारची थीम आहे 2025च्या परिषदेबद्दल. तर लगेच बाकीच्या नवनवीन परिषदांवरती चर्चा करूया 2025 मधील. एरो इंडिया 2025 बेंगलोरमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो 2025 मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन 2025 पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट 2025 गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद 2025 दुबईमध्ये आणि सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद या ठिकाणी भरवण्यात आला दिल्लीमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, इडुक्की नावाचं एक वन्यजीव अभयारण्य आहे, कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत हे इडुक्की नावाचं वन्यजीव अभयारण्य स्थित आहे. पॉईंट लिहून घ्या, इडुक्की वन्यजीव अभयारण्यामध्ये नुकत्याच झालेल्या 3 दिवसीय ऑफ सीझन सर्वेक्षणादरम्यान पक्ष्यांच्या 14 प्रजाती, 15 फुलपाखरे आणि 8 ओडोनेट्स अभयारण्यामध्ये आढळून आलेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी हे वन्यजीव अभयारण्य थोडंसं चर्चेमध्ये आहे. इडुक्की वन्यजीव अभयारण्य कुठे आहे? तर केरळमध्ये. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, Ruskin Bond fiction book award श्रेणीमध्ये बनारस लिट फेस्ट अवॉर्ड कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी राज कमल झा यांनी या ठिकाणी Ruskin Bond fiction book award या कॅटेगरीमध्ये बनारस लिट फेस्ट अवॉर्ड या ठिकाणी जिंकलेला आहे. शेवटचा प्रश्न, चंद्राच्या पृष्ठभागावरील पाणी ओळखण्यासाठी नासाने कोणता उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे, लॉन्च केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए चंद्र म्हणजेच मून ट्रेल ब्लेझर, बरोबर, मून ट्रेल ब्लेझर नावाचं या ठिकाणी सॅटेलाइट उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. एक पॉईंट लिहून घ्या, चंद्राच्या पृष्ठभागावर पाणी कोठे आहे हे ओळखण्यासाठी नासाने फ्लोरिडा येथून डिशवॉशर आकाराचा उपग्रह अवकाशामध्ये सोडलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणते राज्य हे भारतातील पहिल्या बायोपॉलिमर प्लांटचे या ठिकाणी ठिकाण ठरलेलं आहे? महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.